8.5 लाख रुपये पगार आहे एका कामगाराला.
तरी टमाटा मागले की वराडतोय.
टमाट मागले लगेच चिवडाय लक्ष्मी आले की म्हणते ते बजेट ढासळलं हो, बजेट ढासळलं. आता कशाचं बजेट?
कशाला कशाला पाहिजे मोदी सरकार बंद?
आतापर्यंतच्या इतिहासात जिल्हा परिषद ही कधीच नव्हती भाजपकडं, परंतु मोहिते पाटील ज्यावेळेस भाजपमध्ये आले त्यावेळेस जिल्ह्यात जिल्हा भाजपमय झाला.
पण भाजप सरकार होतं त्यावेळेस बिलं सुद्धा कोणी भरली नाही ते लाईट बिल अजून मोटरींची. आता बी बिलं मागाय सुद्धा कोणी येत नाही, त्याच्यामुळे भाजप सरकार चांगलं आहे.
चालूला मोदी साहेब, जे मोदी साहेबांनी
मोदीचं तर नावच काढू नका.
मोदीने तर लोकांना फसवलंय सगळं.
हा, अहो काय
2000 रुपये द्यायचं खात्यावर आणि इकडे जीएसटीतनं सगळं वसूल करायचं.
पाच पाच टमाटोची पिकं केली तर काय त्या टकुऱ्यात हाणाव का टमाटो?
निंबाळकर दावाने 1 लाख रुपये घ्या, गावाचा नियम आहे आमच्या. आलाच नाही तो, कुठला माणूस आहे तिथेच माहीतच नाही. तर
त्यामध्ये मराठा आरक्षणाविषयी काय म्हणणं आहे तुमचं? इलेक्शन लागलेलं आहे मराठा आरक्षण.
अहो काय त्या मराठा आरक्षणला 50 आमदार आहेत, 100 आमदार आहेत मराठ्याचं, पण नुसतं लाळ चाटत बसत्याचं या. हा, कुठल्या आमदारनं तो हे केलंय हो आरक्षणासाठी बोलल्याचं? काय बिघडत होतं काय यांचं मोदीपाशी जाऊन बसायला? आरक्षण द्यावंच लागतंय म्हणून.
तर मोहिते पाटील, आम्हाला बाकीचा पक्ष माहीत नाही. आमचं मोहिते पाटील जिकडं तिकडं आम्ही. पण
अजून मोहिते पाटील यांची भूमिका स्पष्ट नाही.
स्पष्ट होणार हो का, स्पष्ट होणार, स्पष्ट होणार म्हणजे आताच आम्ही तुतारी घेतली हातात.
काय वाटतं एकंदरीत 2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, काय होईल?
नाही, भाजपनं कसं केलं, कामं बी भरपूर केलेले आहे. ते गोरगरिबाला रेशन फुकट केलेलं आहे. त्यात जगात आपल्या भारताचं नाव उंच झालं आहे, सगळीकडे दबदबा भारताचा वाढला आहे. नाही तर पहिले भारत आपला कोण आहे, कुठला देश आहे हे विचारत सुद्धा नव्हते. मोदी सरकार आल्यापासून भारताचा दबदबा वाढला आहे जगात आणि भारत स्वयंपूर्ण व्हायला लागला आहे कुठल्याही गोष्टीत. त्याच्यामुळं भाजप केंद्रात असणं आवश्यक आहे.
म्हणजे काँग्रेस सरकार बरं आहे की आता चालू सरकार बरं आहे?
चालू सरकार कसं ऐकल तेच चांगलं आहे ना.
काय फरक आहे दोन्हीमध्ये?
फार फरक आहे. आता 2.5 वर्ष दुसरं सरकार आलं होतं काँग्रेस सरकार, तर उन्हाळ्यात आहे आणि उन्हाळ्यात लोकांच्या डेप्या सोडवल्या मोटरींच्या. ज्यावेळेस भाजप सरकार होतं त्यावेळेस बिलं सुद्धा कोणी भरली नाही ते लाईट बिल अजून मोटरींची. आता बी बिलं मागाय सुद्धा कोणी येत नाही, त्याच्यामुळे भाजप सरकार चांगलं आहे.
म्हणजेच काँग्रेस सरकारच्या काळात काय दर होता ना आता चालू दर काय?
दराचं कसं आहे, जरी मटेरियलचा हे दर वाढला असलं तर इकडे ऊसाचा हे दर बी वाढलेत आहे ना, त्याच्यामुळं काय फरक दोन्ही सारखाच आहे तसं केलं तर.
माढा लोकसभेतून आपले निंबाळकर साहेब उभा आहेत, त्यांच्याविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
हां, निंबाळकर साहेबांनी भरपूर निधी हे दिलेला आहे आणि विकास कामं चांगली केलेली आहे. ते दुष्काळ पट्ट्यात पाणी आणलं आहे त्यांनी, त्याच्यामुळं निंबाळकरच येणार.
2024 इलेक्शन लोकसभेचं लागलेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला, का तुमच्या गावातून काय प्रतिक्रिया आहे?
आमचा पक्षच मोहिते पाटील आहे.
त्याच्यामुळं जो दादा निर्णय सांगतेल त्या निर्णयाच्या मागं आम्ही खंबीरपणाने उभं राहू. बाह्यांना पूर्ण ताकदीनं आम्ही स्वतः प्रचार करून निवडून आणू. गेले कित्येक वर्ष झालं आम्ही मोहिते पाटलांच्या पाठीशी आहोत.
पाठीशी आहोत.
एकीकडे निंबाळकर साहेब पण मैदानात आहे, त्यांच्याविषयी काय म्हणणार?
निंबाळकर साहेबांनी काय काम केलं नाही आणि 5 वर्षात कुठे दिसले पण नाहीत.
दिसले नाहीत 5 वर्ष कधी
2019ला आलं त्याच्यावर नाही.
आणि जसं मोहिते पाटलांचं नेतृत्व आहे तसं दुसऱ्या कोणत्या नेत्याचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही.
म्हणजे एकंदरीत गावातून कोणाला जास्त लीड देणार?
आम्ही धैर्यशील मोहिते पाटील.
मला असं वाटतं की गेली 2009 सालापासून माळशिरस तालुक्याला प्रतिनिधित्व कुठल्याच बाबतीत नाही. त्याच्यामुळे माळशिरस तालुक्याचा अतिशय मागासवर्गीयामध्ये जोडलं गेलं तरी काय अडचण नाही विकासाच्या बाबतीत. माळशिरस तालुक्याला जर विकास करायचा असेल तर पहिल्यांदा रणजितसिंह दादा मोहिते पाटील यांनी BJP सोडून माननीय महाराष्ट्राचे किंगमेकर सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली पहिलं काम करावं. त्या दृष्टीनं धैर्यशील भैया बाळदादा यांनी वाटचाल केलेली आहे. माननीय शरद पवार साहेब या माळशिरस तालुक्यात जाणून बुजून माढा मतदारसंघाकडे लक्ष देतील व माननीय धैर्यशील भैया पाटील यांना उमेदवारी द्यावी. माळशिरस तालुक्याचं मताधिक्य महाराष्ट्रात सगळ्यात जास्त देण्याचा आम्ही मतदारांनी निर्णय घेतलेला आहे. तरी या भावनेचा, या विचाराचा, या माळशिरस तालुक्याचा झालेला प्रचंड जे विकास झालेला होता तो मागास होत चाललेला आहे. त्याच्यामुळं मोहिते पाटील परिवाराने या माळशिरस तालुक्याच्या विकासासाठी विचार करून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी लवंगकराच्या वतीनं आम्ही माननीय मोहिते पाटील यांना मतदान करू एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
2024चं इलेक्शन लागलेलं आहे, काय वाटतंय, तुतारी येणार की कमळ फुलणार?
तुतारी येणार, मोहिते पाटील.
तुतारीच काय येणार?
तुतारी येणार, तुतारी कामं चांगले आहे ती. तुतारी कामं चांगले.
कमळाची कामं चांगलीच आहेत.
नाही, कामं आता माहिती चांगले काय. हां काय हां, तुतारी येणार इकडं, मोहिते पाटील.
काय वाटतंय आता 2024च्या लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, काय होईल गावातून आपल्या?
2024च्या इलेक्शनच्या आधीच आमचं ठरले. जसं आमचं मोहिते पाटील म्हणतील तीच आमची पूर्व दिशा. पहिल्यापासून आमच्या माळशिरस तालुक्याची तीच, त्यांनी जे सांगितले ते माळशिरस तालुक्याने आणि आसपासच्या 14 गावाने त्यांच्या पूर्ण शब्दाखातर त्यांनी जे सांगितले ते पूर्णत्वास नेलेले आहे.
एक काय तुम्हाला फरक वाटतोय पहिलं सरकार आणि आताचं सरकार?
पहिले सरकारनं आताचं सरकार बोलायचं जर झालं तर ते तुम्ही जे GSTचं खूळ लावलंय त्या GSTच्या प्रश्नावर मला तुम्हाला सांगावं वाटतं की GST सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून जातो आणि महाराष्ट्राला जेवढा GSTचा परतावा यायला पाहिजे तेवढा येत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आणि GST बुडवणारे सरकार, GST बुडवणाऱ्या राज्यात पूर्ण आणि सर्व सुखसुविधा पुरवल्या जातात, पण महाराष्ट्राला या गोष्टीत वाळीत टाकलं जाते. ही मोठी खूप शोकांतिका आहे.
तुमच्या या 25-4 या लवंग या गावामध्ये कोणाला जास्त लीड मिळणार?
फक्त आणि फक्त मोहिते पाटील, धैर्यशील भैया.
काय सांगाल, आता 2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला गावातून काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
फक्त मोहिते पाटील, आम्हाला बाकीचा पक्ष माहीत नाही. आमचं मोहिते पाटील जिकडं तिकडं आम्ही. पण
अजून मोहिते पाटील यांची भूमिका स्पष्ट नाही.
स्पष्ट होणार हो का, स्पष्ट होणार, स्पष्ट होणार म्हणजे आताच आम्ही तुतारी घेतली हातात. आमच्या मोहिते पाटलांनी सांगितली तुतारी, तुतारी म्हणजे तुतारी. आणि काय झाले विषय म्हणजे आमच्या लवंग गावचा, आम्ही लवंग शिक्षणाला राहतोय, गेले 60-70 वर्ष झालं. आमची पत्र आम्ही मरायला लागलो. पावसाला फाटफाट वाजतंय, ऊन पडलं की गरम होतंय आणि पावसाळा आला की फडफड फडफड वाजतंय. त्या पत्र्यावर लक्ष नाही, काय नाही, कोणी सुधारणा नाही, गावात रस्ते नाही तर त्यांच्या ह्याच्यात निधीतनं पण आले बी नाही तर 5 वर्षात. मग त्यांना कसं ओळखायचं निंबाळकरला? हां, आणि कशासाठी मतदान द्यायचं? हां, निंबाळकर दावाने 1 लाख रुपये घ्या, गावाचा नियम आहे आमच्या. आलाच नाही तो, कुठला माणूस आहे तिथेच माहीतच नाही तर. आणि एक ध्येय फक्त तुतारी घेणे. मोहिते पाटलांनी मी आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे, त्यांचा सपोर्ट आहे आमच्या गावचा, चांगलं वरिष्ठ आहे ती, त्यांनी सांगितलं आहे आम्हाला फक्त आपल्याला तुतारीच काम करायचं, आम्ही तुतारीचंच काम करणार.
म्हणजे वरिष्ठ नेत्यांच्या सूचना आहे ते तुतारीचं काम करायचं.
हां, आमच्या गाव लेवलला पातळीला बी विचार झालेला आहे, सरपंच असतील मग सगळे आमचे गाव मंडळ ठरवतेले. हो, पण आम्ही फक्त तो मोहिते पाटलाला एक विनंती करतो की दादा तुम्ही तुतारीच हातात घ्या, तुमच्या पाठीमागं पूर्ण गाव आमचं असेल, हे जे ग्वाही देतो आम्ही.
काका, 2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, एकीकडे मोहिते पाटील आहेत, एकीकडे निंबाळकर साहेब आहेत, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल तुमच्या गावातून?
अहो, बिंदास मोहिते पाटील निवडून येणार.
मोहिते पाटील का निवडून येणार?
अहो, त्यांचं कार्य इतकं चांगलं आहे की 50 वर्षे राजकारणात आहे ते.
निंबाळकर साहेब पण भरपूर वर्ष झाले राजकारणात,
अहो, कशाचे निंबाळकर? ते निंबाळकर कुठे कधी बघितले बी नाहीत आम्ही, आलेच नाही तिकडे माढा.
त्यांचं पण कार्य खूप मोठं आहे असं जनताच म्हणते.
अहो, कुठं त्यांनी जनतेला दाखवून द्यावं का कुठं काम आहे ते, किती कोटी कामं केले त्यांनी, त्यांनी दाखवून द्यावं आम्हाला.
काय वाटतंय मग गावातून कोणाला लीड जास्त मिळणार?
अहो, आमच्या या माढा मतदारसंघात 460 मतदान आहे माझ्या समाजाचं. पूर्ण पूर्ण पाठिंबा आमचा मोहिते पाटील यांना आहे. पहिल्यापासून धैर्यशील मोहिते पाटलांना ह्याच्या अगोदर विजयदानांना पाठिंबा दिलेला होता आणि निवडून मग तो धैर्यशील भाई यांनी तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवावी आणि निवडून 100% 1001 काळ्या दगडावरची रेघ आहे.
काय सांगताल काका, 2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे.
बर,
आता मैदानात एकीकडे मोहिते पाटील आहेत आणि दुसरीकडे निंबाळकर साहेब आहेत. काय प्रतिक्रिया तुमची?
आमची मोहिते पाटलाबद्दलच प्रतिक्रिया आहे आणि मोहिते पाटलांनी बी तो तरीकडंच जावं बी आणि पवार साहेबाचा सगळ्यांनी मिळून साथ द्यावी. ह्या वेळेला महाराष्ट्रात सगळं पवार साहेबाचंच सरकार होणार आहे या वेळेला, ह्याच्याबद्दल काहीच अडचण नाही.
आता 2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
काय मराठा आरक्षण आहे तर काय पवार साहेब सोडवतील पुढं काय त्यांचं सरकार आल्यावर.
आता निंबाळकर साहेब आहेत दुसरीकडे, त्यांच्याविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
काय ते आम्हाला 5 वर्षात भेटलं बी नाही तर कुठं आहे तर ते बी माहीत नाही, आणि असलं तरी बी त्यांचा काय उपयोग बी नाही माढा मतदारसंघात होणार.
म्हणजे चालू सरकार बरं आहे की काँग्रेसमधील सरकार बरं आहे,
काँग्रेसचं सरकार बरं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस.
असं का वाटतंय तुम्हाला?
काय तर अहो ते काय GST लावली, परत बाकीचं कुटानं त्यांनी मागं लावलं, शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यात.
शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्षाला 12,000 रुपये येतात की शेतकऱ्यांचं कसं नुकसान होईल?
अहो कशाचं 12,000 घेते ते न 50,000 ते कापून घेते ती, काय कळू देत नाही ते ना त्यात.
2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे काका, काय वाटतंय काय होईल?
2000च्या इलेक्शनमध्ये आम्ही पूर्वीपासून गेले 50 वर्षे झालं मोहिते पाटलाशिवाय कुणालाही मतदान करत नाही. ज्या पार्टीत मोहिते पाटील असतील त्यांच्या मागं आम्ही आहे.
मोहिते पाटीलच का?
मोहिते पाटील म्हणजे ह्या तालुक्याचा गावाचा विकास केलेला आहे,
चालेल, चांगलं.
कार्य चांगलं आहे.
ए भाऊया
काय वाटतंय तुम्हाला, पहिलं सरकार बरं होतंय की चालू सरकार व्यवस्थित आहे?
नाही नाही, आम्हाला कुठल्याही सरकारचं काय नाही, आम्ही फक्त मोहिते पाटील.
मोदी सरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 12,000 रुपये सोडतंय, त्यांचा तर फायदा होतच असेल.
तुतारे आता बोला की तिथं इथं काय बसताय इकडे इथं दिसतंय बसा तर सारखं जरा.
काय सुद्धा फायदा नाही.
काका, चालूला 2024ची रणधुमाळी लोकसभेची चालू झालेली आहे. काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
आता खऱ्या अर्थानं आमच्या तालुक्याला, माळशिरस तालुक्याला न्याय मिळालेला आहे. आता आमचा विकास म्हणजे बाहेरगावची उमेदवार लादल्यामुळं आमचा फार विकास खुटलेला आहे ह्या ठिकाणी. तर आता खऱ्या अर्थानं विकासाला गती येणार आहे आणि आम्हाला खऱ्या अर्थानं न्याय मिळण्याचा आता प्रयत्न राहणार आहे आणि आम्हाला समाधान आहे, आम्हाला समाधान आहे त्याचं.
म्हणजे
आणि आमचे जी भटक्या विमुक्ताची जी माणसं आहेत ती त्या त्या आज तगायत उल्हासित आहेत, कारण मोहिते पाटलाला तुतारी हे चिन्ह मिळणार आहे, पवारसाहेबांच्या पक्षामध्ये जाणार आहेत आणि विकासाला गती येणार आहे, हे आज सगळ्या सामान्य माणसाला समजायला लागलेलं आहे.
आणि निंबाळकर साहेबांविषयी काय प्रतिक्रिया आहे?
निंबाळकरांचं काय आहे, आता ते फलटण तालुक्यातलं, आम्ही माळशिरस तालुक्यातलं कधीतरी चक्कर 6 महिन्यातनं वर्षातनं मारणार. आम्हाला काय न्याय आहे का काय का, आम्हाला आमच्या परिचयसुद्धा नाही ते उमेदवार, त्याच्यामुळं आमच्या काय भावना नाहीत त्यांच्याबद्दल. ते आम्हाला मोहिते पाटील पाहिजे तर कारण आमच्या परिचयात आहेत, आम्ही हक्कानं जाऊन काम सांगू शकतो त्यांना, आमच्या घरातले उमेदवार आहेत असं आम्ही त्यांना आज मानतो.
आणि पहिलं काँग्रेसचं सरकार आणि चालू भाजप सरकार, काय फरक वाटतोय तुम्हाला?
बराच फरक वाटतो. आज सामान्य माणसाला काय न्याय आहे, गोरगरिबाला ह्याला काय न्याय आहे का? आज काँग्रेसनं सगळ्या थरामध्ये न्याय दिला भटक्या विमुक्ताला. आम्ही रामोशी समाजाचं कार्यकर्ता आहे, रामोशी समाजाला आम्हाला काँग्रेसनं सुद्धा भरभरून पूर्वीचं दिलं.
आता 2024चं लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे. एकीकडे निंबाळकर साहेब पण रिंगणात आहे आणि दुसरीकडे मोहिते पाटील पण आहेत. काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
100% मोहिते पाटील जिकडं असेल तिकडेच आम्ही असणार आहे. कारण आम्ही स्वतः मागच्या वेळेस निंबाळकरांना मतदान केलं, पण आजपर्यंत त्यांना लवंग, तांबवे हे आसपासचे 8-10 गाव आहेत, त्यांनी आजपर्यंत इकडे पाऊल पण टाकला नाही. आमच्या भागाचा विकास पण केला नाही. आम्ही आज पाण्या वाचून मरत आहे. आमच्या इकडे आज प्यायला पाणी नाही, कांद्याला भाव नाही, काय नाही. निंबाळकर आणि मोहिते पाटलांनी आमचं सगळं बघितलेलं आहे. आम्हाला पाहिजे ते पुरवलेलं आहे. लाईट म्हणा, पाणी म्हणा, काही काही पण असू द्या, पण निंबाळकरला मी स्वतः मतदान केलेलं आहे, मी स्वतः भाजपला मतदान केलेलं आहे. पण ह्याला आता मतदान देणार नाही आम्ही अजिबात सुद्धा. मोहिते पाटील जे सांगतील तीच आमची दिशा असणार आहे.
आज मोहिते पाटलांचा अजून तुतारी आहे की कमळ आहे, अजून हे फिक्स झालेलं नाही. काय वाटतंय तुम्हाला, कमळाकडून मिळेल की तुतारीकडून मिळेल?
तुतारी गुण 100% मिळणार आहे आणि 100% ते 2 ते 2.5 लाखाच्या फरकाने निवडून येणार म्हणजे येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
निंबाळकराचा पत्ता कट आहे चाल.
म्हणजेच तुम्ही दोन्हीकडे एकीकडे निंबाळकर साहेब आहेत आणि मोहिते पाटील आहेत, मी जास्त लीड कोणाला जाईल?
100% मोहिते पाटलांना जाणार आहे, कारण या माढा मतदारसंघातील सर्व जनता निंबाळकरावर नाराज आहे. कधी आला पण नाही, कधी काय नाही, काहीच विषय नाही, त्यांचा नाव सुद्धा माहीत नाही साधं.
निंबाळकराचा कट आहे पत्ता.
पण निंबाळकर साहेबांवर जनता का नाराज आहे, कशा कारणाने नाराज आहे?
काम केलं ना,
कामच झालेलं नाही काय आमच्या भागात तर काय नाही. जोपर्यंत ज्यावेळेस मोहिते पाटीलना तिकीट मिळेल त्यावेळेस या भागात 100% विकास होणार आहे. निंबाळकरांनी काय दिलं आम्हाला? कुणी पण सांगावं या भागात की बाबा निंबाळकरांनी हे काम केलंय आमचं.
निधी केलं, निधी निधी कसं कुठं दिलाय,
निधी नाही, काय नाही, काय नाही.
कुठं दिलाय निधी?
2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे. आता चालूला निंबाळकर साहेब पण मैदानात आहेत आणि मोहिते पाटील पण आहेत. काय वाटतं या दोघांविषयी तुम्हाला?
काय निंबाळकर साहेबांनी काय केलं या माढ्यासाठी? काय केलं निंबाळकर साहेबांनी? माळशिरस तालुक्यात तर कधी आलं नाही निंबाळकर साहेब.
आणि मोहिते पाटील पण आहेत एका साईडला, काय वाटतं
हो, मोहिते पाटील येणार निवडून.
आता डबल उमेदवारी आता मिळाली आहे निंबाळकर साहेबांना, काय
तुतारी. काय उपयोग नाही त्याचा, ते सगळं वशिल्यावर चालू आहे सगळं.
पण डबल उमेदवारी मिळाली आहे, पण त्यांच्याच काय तर काम बघून त्यांना डबल उमेदवारी.
काय कामं केली तवा? त्यांना गावं माहीत आहेत का कुठली गावं कुठं आहेत तालुक्यातली? कधी येऊन कुठली भेट झाली का? बरोबर, तो सर्वसामान्य जनतेची राहू द्या, पुढारीची तर भेट झाली का कुठल्या एका? सर्वसामान्य माणसाची राहू द्या, पण पुढारी रस्ते येणार जाणार तर त्याला माहीत आहेत का कोण आहेत नाही कोण नाही?
आजची बोलते
हा, माळशिरस तालुक्याने एवढं लीड दिलं, काय केलं तालुक्यासाठी त्यांनी? आणि वरनं मोहिते पाटलाच्या विरुद्ध उभं राहायचं म्हणल्यावर काय उपयोग आहे त्याचा?
निवडून येऊन ते इकडून तिकडं जाऊन दादागिरी करते या.
तुमच्या गावातून मग काय तुतारी येणार की कमळ फुलणार?
नाही नाही, तुतारी.
अहो तुतारी ना फुल मध्ये येणार, 100% मतदान होणार तुतारीला.
तुतारीलाच मतदान येणार.
हा, जरी एखादा त्यातनं असला दळणातला खडा तर काय उपयोग होणार नाही त्याचा.
हो, तुतारीलाच मतदान. हा, तुतारीच, तुतारीशिवाय पर्याय नाही.
तुतारीच येणार. आता हे बघा, 10 पोती गहू केला तर थोडा खडा असतोच की त्यात.
आता चालूला मोदी साहेब, जे मोदी साहेबांनी
मोदीचं तर नावच काढू नका.
मोदीने तर लोकांना फसवलंय सगळं.
हा, अहो काय
2000 रुपये द्यायचं खात्यावर आणि इकडे जीएसटीतनं सगळं वसूल करायचं.
पाच पाच तांबाटूची पिकं केली तर काय त्या टकुऱ्यात हाणाव का तांबाटू?
काय शेतकऱ्याला धूळ चारली पाक.
हा,
चालूला.
त्या पोटात दुखत होत 8 दिवसच तांबाटू मागलं तर सारखं तांबाटू मागलं, तांबाटू मागलं. केळं 32 रुपयानं होती, 2000नं 3000नं मटेरियल टिक केळं काय आली की आता 12 रुपयावर आणली ती.
वर्षाला नोकऱ्याला पगार वाढवते म्हणा, वर्षाला महागाई भत्ता
हा, 2.5 आणि 3 आणि 5 लाख रुपये त्या पगार आहेत, त्यांना कशाला एवढे पैसे लागते? तो 5-5 लाख महिन्याला
लाख पगार आहे कामगाराला सरकार.
8.5 लाख रुपये पगार आहे एका कामगाराला.
हा, शिक्षकाला 1 लाख रुपये पगार आहे.
तांबाट मागलं लगेच चिवडाय लक्ष्मी आले की म्हणते ते बजेट ढासळलं हो, बजेट ढासळलं. आता कशाचं बजेट?
कशाला कशाला पाहिजे मोदी सरकार? मग सगळे शेतकरी लूट करायला मोदी सरकार आहे.
तुतारीचं नाव काढ नका. विजयदादा कुठल्या पक्षात जातील तीच होणार. पवार साहेब असतील, विजयदादा असतील, 100% आम्ही त्यांच्या मागं आहे. विजयदादाचं त्यांना म्हणावं मापच काढू नका तुम्ही, त्या माणसाचा व्यक्तिमत्व तुम्ही घेऊच नका, कुणालाच येणार नाही महाराष्ट्रात. कुठल्याही कार्यक्रमाला साधं कार्यक्रम असला तरी ते हजर होत्यात. त्यांनी कुठल्या पक्षाचा कुठल्या जातीचा विचार न करता कार्यक्रमाला सांगितलं की विजयदादा एवढं पायात बाद असताना सुद्धा हजर होत्यात.
एकंदरीत आता
आणि ते आता कुठनं निंबाळकर उठल्या तर म्हणतात मोहिते पाटलानं असं केलं, मोहिते पाटलानं तसं केलं. अरे 70 वर्ष कुठं गेलं तर मिशावर पीठ देऊन? हा, दिल्लीला जाऊन बसतोय तिथं मोदीला चिटकून. तिथं काय केलं त्यानं माढा मतदारसंघात? कुठल्या नेत्याचं काम केलंय त्यानं? नुसता बोलतोय पोपटावणी, ती बी नेत्याची. कुठल्या ग्रामीण भागातल्या माणसाला हात केलाय का त्यानं?
दिसलाच नाही तर हात करायचा कुठनं?
हा, अहो त्याला डायरेक्ट काय म्हणायचं त्याला, आणि पाडा
आता एकच नारा, माढा आणि निंबाळकर पाडा, तुतारी घ्या.
हातात घेतली.
हा, तुतारीशिवाय पर्याय नाही, तुतारी वाजवणारच.
अहो मोहिते पाटलाचं निंबाळकर साहेबाला, मोदी साहेबाला, तुमचे ते अमित शहा साहेबाला मोहिते पाटलाची माप काढू नका म्हणाव. तुमच्या तुमच्या पद्धतीनं राजकारण करा, पण मोहिते पाटलाचं माप काढू नका. आणि जर काढायचं असेल तर मोदी साहेबाला ये म्हणा माळशिरस तालुक्यात एक बार. उगा मागच्या बारीनं ते दादा होता म्हणून नाही, तुला काळं झेंड जायचं बघ म्हणाव.
एकंदरीत आता 2024चं इलेक्शन लागलेलं आहे बरं का, त्यामध्ये मराठा आरक्षणाविषयी काय म्हणणं आहे तुमचं? इलेक्शन लागलेलं आहे मराठा आरक्षण,
अहो काय त्या मराठा आरक्षणला 50 आमदार आहेत, 100 आमदार आहेत मराठ्याचं, पण नुसतं लाळ चाटत बसत्यात या. हा, कुठल्या आमदारनं हे केलंय हो आरक्षणासाठी बोलल्यात? काय बिघडत होतं काय यांचं मोदीपाशी जाऊन बसायला? आरक्षण द्यावंच लागतंय म्हणून. हा, बसतच नाही म्हणून सांगते ती. ह्यांनाच कसं कळतंय बसत नाही ती?
मग आताचं सरकार बरं आहे की पहिलं?
अहो त्या पहिल्या सरकारचं नाव काढणार का उलटी होती हा, नुसतं नाव काढलं तरी उलटी होती. सगळं करतंय फडणीस. या शिर्डीला गलोलं असतं का नाही, तसंही मराठ्याचा आमदार त्यानं गलोलं केले तर या. ते एकच काम करा, मोदी साहेबाला सांगा विजयदादाची माप काढू नको म्हणावं, आणि निंबाळकर साहेबाला म्हणावं तुझ्या तुझ्या भागात बघ, राहू बा तिकडं म्हणावं, इकडं येऊ नको प्रचाराला. एक मत मिळणार नाही एका एका गावात. काही गावं जी आहेत ती ना ठराविक, ते एक सुद्धा मत मिळायचं नाही.
ते तुम्हाला तुतारी वाजणार की कमळ फुलणार?
तुतारी वाजणार.
असं का वाटतंय तुम्हाला तुतारीच वाजणार?
कमळ फुलून तर काय उपयोग केला? गेल्या 5 वर्षात कमळ फुलवलं त्यांना, मराठ्यासाठी काय केलं? आतापर्यंत किती मोर्चे झाले, कितीही झालं, मराठ्यासाठी त्यांना एकही प्रतिक्रिया दिली नाही किंवा मराठा समाजाला कुठलंही आरक्षण दिलं नाही. प्रत्येक वेळेस गाजर दाखवायचं काम केलेलं आहे त्यांना.
मराठा समाजाला पहिलं आरक्षण 10% आरक्षण हे फडणवीस साहेबांनी दिलं.
त्या आरक्षण फसवाय कशाच्या आधारे दिलं तुम्ही? ते टेकणारं आरक्षण होतं का मराठ्यासाठी? हा, आज मराठ्यासाठी त्यांनी काय केलं? कुठल्या गोष्टीवर त्यांना प्रतिक्रिया दिली मराठ्यासाठी, मला सांगा तुम्ही.
मग काय वाटतंय तुम्हाला, आता चालूचं सरकार योग्य आहे की काँग्रेस सरकार योग्य होतं?
आता चालूचं सरकार योग्य नाहीच. आम्हाला यावर्षी तुतारी निवडून आणणार आम्ही. आम्ही आहे या ठिकाणी जाऊन बसणार आणि आम्हाला त्यात जरांगे साहेबांनी सांगितलेलंच आहे, कमळ सोडून कुठेही मतदान करा.
जर धैर्यशील भाईंना तुतारीकडून उमेदवारी मिळाली तर कितीच लीड मिळेल?
धैर्यशील भैयाला तुतारीकडून जर उमेदवारी मिळाली तर कमीत कमी 2.70 ते 2.75 लाखाचं लीड मिळेल.
आणि इकडून निंबाळकर साहेब पण रिंगणात आहेत.
निंबाळकर साहेब इकडे येणारच नाहीत आणि आलं तरी त्यांना गावातून कोण पोलिंग एजंट सुद्धा मिळणार नाही, एवढी गॅरंटी आम्ही देऊ. याच्या पलीकडे काही सांगू शकत नाही त्यांच्याविषयी.
आता काय वाटतंय तुम्हाला, कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
तुतारी वाजणार, जिल्ह्यातच वाजणार सगळ्या.
अजून मोहिते पाटील यांचं पक्ष फिक्स नाही, अजून कुठून उमेदवारी मिळेल ते सांगता येत नाही. जर तुतारीकडून उमेदवारी मिळाली तर काय? कुणाला मतदान करणार?
मोहिते पाटील जिल्हा पहिल्यासारखा ताब्यात घेणार, अजून पूर्ण जिल्हा ताब्यात घेणार मोहिते पाटील.
आणि
नगरपालिका सगळ्या, जिल्हा परिषद सगळी मोहिते पाटला या ताब्यात जाणार फिरून परत. बा काय होतंय
आता निंबाळकर साहेब पण डबल उमेदवारी मिळालेली आहे भाजपकडून, त्यांच्याविषयी काय तुम्हाला मत आहे?
ती काय पडणार 2-2.5 लाख मतानं आणि धैर्यशील भैया निवडून येणार.
काका, आता 2024 लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
तुतारी निवडून येणार.
का तुतारीच निवडून का तुतारीच येणार?
मराठ्याला आरक्षण नाही. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे धैर्यशील भैयाला जिल्ह्याचा अध्यक्ष करतो म्हणले होते आणि अचानक त्यांनी सांगोल्याचा अध्यक्ष केला. मोहिते पाटलांनी भाजपविषयी एवढं कष्ट घेऊन त्यांना डावलं जातं आहे, मंत्री करतो म्हणले होते, केलं नाही रणजितदादाला. परत पालकमंत्री तर तालुक्या जिल्ह्याला नाहीच, आणि पालकमंत्री आला तर कवा येतोय 4 महिन्यातनं, वर्षातनं एक बऱ्या 10 दिवस मिटिंग, कामं सगळी पेंडिंगला.
काय भाजपनं काय केलं? कांद्याचा दर आणलं, कमी केलं, सबसिड्या बंद केल्या सगळ्या. 2000 देते ते आणि 2000 पोत्याला घेते ती, त्याला GST परत. पहिली सबसिडी होती मटेरियलला, आता आहे का सबसिडी? GST लावली उलटी, सबसिडी काढून घेतली आणि त्याला GST लावली. दुधाला GST, दह्याला GST, काय केलं की GST? शेतकऱ्या कुठल्या मालाला GST नाही. पूर्वी होती का असं?
आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाला काय 12,000 येतात का?
काय सुद्धा एक रुपया सुद्धा येत नाही, येतच नाही.
येतात की?
येते पण काढून घेतात आधी.
कुठं येते ते तेव्हा? मी तर एक दिवस सुद्धा घेतलं नाही अजून GST. पण खात्यावर आलंच नाही तर पैसे झालं नाही तर अजून तर आलं नाहीत, माझ्या तर खात्यावर आलं नाहीत.
बाकीच्यांना आलेलं.
म्हणजे आता चालूच सरकार आहे
तालुका नाव जिल्हाच आता भाजपला सोडून जातोय. आता पवार साहेबा या मागं जातोय जिल्हा.
तुमच्या गावात.
जिल्हा नाव महाराष्ट्र ग्रामीण भागात सगळ्या. आता सिटीतलं मला माहीत नाही. मी परवा बीडला गेलतो, बार्शीला कार्यक्रम होतं, गेलतो तिकडं पाहुण्या या कार्यक्रमाला, तिथं सुद्धा सोनवणे निवडून येईल सगळी म्हणते बीडमध्ये सुद्धा.
विषय काय वाटतंय काका तुम्हाला, काय होईल?
आता काय वाटतंय म्हणून काय सांगावं तुम्हाला, शेतकऱ्याची अवस्था बिकट आहे, महागाई गगनाला भिडलेली आहे, सर्वसामान्य शेतकरी भरडला गेलेला आहे आणि प्रत्येक गोष्टीत शेतकऱ्याला मागं खेचलं जात आहे. कांद्याचे दर उतरलेले आहेत, कांद्याला दर नाही, निर्यात बंदी केलेली आहे आणि इकडं 7वं वेतन आयोग, 5वं वेतन आयोग अनेक गोष्टींवर त्यांनी भर दिलेला आहे. पण सामान्य शेतकऱ्यावर जो देशाचा कणा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला काही एक नाही. अनुदान वाढवलेलं आहे. GST शेतकरी GST असायला पाहिजे का? प्रत्येक पोत्याला GST आहे, अनुदान काही एक मिळत नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही.
दुधाला GST आहे,
भाजी आज द्राक्षाची परिस्थिती अशी आहे की 100 रुपयाला 3 किलो द्राक्षे. कांदाची परिस्थिती अशी आहे की इतकं उत्पन्न पिकवायचं आहे, निर्यात बंदी आहे, निर्यातक्षम कांदा उत्पादन करतोय आम्ही, पण त्या कांद्याला दर नाही अजिबात सुद्धा.
खर्च निघत नाही.
म्हणजेच थोडक्यात आता तुम्ही 2024 लोकसभेचे इलेक्शन लागल्यानंतर तुमच्या गावातून भाजप फुलणार की तुतारी वाजणार?
अहो, भाजपवर आम्ही पुन्हा प्रवेश केला होता. भाजप आम्ही आमच्या जिल्ह्यात तयार केलं. भाजपचं नामोनिशाणसुद्धा नव्हतं, परंतु आमचे नेते विजयसिंह मोहिते पाटील ज्यावेळेस भाजपमध्ये आले त्यावेळेस आमच्या जिल्ह्यात भाजपमय झाला. परंतु ज्या नेत्यांनी भाजप आणलं त्या नेत्यांना डावलून स्थानिक आमदार जे आहेत ते आले आमच्या 15 दिवसापूर्वी आले आमच्यात आणि आमदार झाले आणि भाजपचा आमदार निवडून दिला आम्ही. परत आमच्यासाठी लोकांना वाटू नये म्हणून आमच्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, कसलीही पदाची अपेक्षा न करता खासदार रणजित निंबाळकरांना निवडून दिलं. ज्यांनी ज्या आमदारांना ज्या खासदारांना निवडून दिलं त्यांनी स्थानिक आमदार आमचे नेते जे आहेत विजयसिंह उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना डावललं आणि विकास कामात कसलाही विकास काम न करता, अहो 70 वर्षाचा इतिहास आहे विजयसिंह मोहिते पाटलांचा की एवढा विकास केलेला आहे की दुग्ध विकास केलेला आहे, सहकाराचं जाळं निर्माण केलेलं आहे. परंतु आज आलेले 4 दिवसापूर्वी आलेले आमदार राम सातपुते म्हणतायत की 70 वर्षात जो विकास झाला नाही तो मी विकास केलेला आहे. अरे कुठून आले हे रस्ते, कुठून आले हे कार्यालय, विभागीय कार्यालय आले, उच्च शिक्षण संस्था आल्या, कुठून आल्यात? हे विजयसिंह मोहिते पाटला निर्माण केल्यानंतर तुम्हाला एवढं मताधिक्य देऊन मीच केलं म्हणण्याला अर्थ आहे का काय सांगा बरं? प्रत्येक गोष्टीत तुम्ही आम्हाला सांगताय की बाबा मीच केलं, मीपणा हा सगळ्या गोष्टीचा आड आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्यात एवढे आमदार आहेत, एक पालकमंत्री नाही आयात करून पालकमंत्री कशासाठी?
जिल्हा पालकमंत्री भाजपच्या काळात
हां, भाजपच्या काळात एक सुद्धा मंत्री पालकमंत्री पद झालं नाही.
जिल्हा परिषद कधीच नव्हती भाजपकडे.
आतापर्यंतच्या इतिहासात जिल्हा परिषद ही कधीच नव्हती भाजपकडं, परंतु मोहिते पाटील ज्यावेळेस भाजपमध्ये आले त्यावेळेस जिल्ह्यात जिल्हा भाजपमय झाला.
स्वतःची
म्हणजे आता धैर्यशील भैया या रिंगणात आहेत आणि तिकडे निंबाळकर साहेब पण रिंगणात आहेत. काय वाटतील या दोघांविषयी, काय वाटतंय तुम्हाला?
अहो, रणजित सिंह निंबाळकरांना आम्ही जीवाचं रान करून 1,30,000 मताधिक्यानं निवडून दिलं. आणि ज्या विजयसिंह मोहिते पाटलांनी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आणली त्याचं श्रेय लाटण्यासाठी माननीय खासदार साहेबांनी कृष्णा फ्लड सिंचन योजना काढली. अहो कशासाठी हे? ज्या मोहिते पाटलांनी जेव्हाचं रान श्रेयाचा लढाई आहे का हे? विजयसिंह मोहिते पाटील खासदार असताना रेल्वे आणली. अनेक चुटूक फुटूक नेते जे आहेत काल निर्माण झालेले ते काय म्हणतायत की बाबा आम्ही रेल्वे आणली, आम्ही आणली. अरे मोहिते पाटलांनी आणली, हे सगळं केलेलं आहे. मी मोहिते पाटील काम करतायत म्हणून म्हणतोय, मोहिते पाटलाचा समर्थक म्हणून बोलत नाही, कामच त्यांचं बोलतंय.
धन्यवाद काका.